मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी 12 कोटींची मागणी. मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात भव्य स्मारक, नवीन पुतळा आणि विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका उभारण्यासाठी 12 कोटी रुपयांचा निधी मिळावा, अशी मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखालील आंबेडकरी समाजाने केली आहे. याबाबतचं निवेदन राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष व पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांना देण्यात आलं आहे. गेल्या 20 वर्षात आरक्षित मतदारसंघातील आमदारांनी या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. मिरज शहरात बौद्ध व बहुजन समाजाची मोठी लोकसंख्या असूनही स्मारकासाठी ठोस पावले उचलली गेली नाहीत, असे निवेदनात म्हटलं आहे. याचबरोबर सलगरे, आरग, बेडग, मालगाव आणि कवलापूर या गावांमध्ये नवीन संविधान भवन आणि अभ्यासिका स्थापन करण्यासाठीही निधीची मागणी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार अण्णा बनसोडे यांच्या सहकार्याने ही मागणी लवकरच पूर्ण होईल, असा विश्वास डॉक्टर कांबळे यांनी व्यक्त केला.
स्वाभिमानी आंबेडकरी समाज महाराष्ट्र या आमच्या नवीन संघटनेच्या वतीनं या महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय नामदार अण्णा बनसोडे साहेबांना काल आपण निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आपण मागणी केलेली आहे की मिरज शहरामध्ये जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं उद्यान आहे, त्या उद्यानाच्या आतल्या बाजूस प्रवेशद्वारापासून की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं एक मोठं स्मारक उभं करण्यात यावं. त्या स्मारकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा भव्य दिव्य असा अश्वरूढ पुतळा उभा करण्यात यावा. तसेच त्या ठिकाणी मोठी अभ्यासिका निर्माण केली जावी. म्हणजे मिरज शहरासह इतर आजूबाजूच्या ज्या बहुजन समाजातील, मागासवर्गीय समाजातील, बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांना MPSC, UPSC किंवा इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास हा चांगल्या पद्धतीने करता येईल. या उद्देशानं आपण आदरणीय अण्णा बनसोडे साहेबांच्याकडं 12 कोटी रुपये निधीची मागणी.